नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते माझ्या या स्पेशल सेगमेंट विमर्श विथ विशालमध्ये आपलं पुन्हा स्वागत करतो. आजचा विषय हा माझ्या दृष्टीने फार भावनिक आहे आणि मी कालच धर्मवीर साहेबांची हिंदुत्वाची गोष्ट हा सिनेमा मी पाहिलेला आहे म्हणून आपल्या समोर आलेलो आहे. खरोखरच धर्मवीर आनंद दिघे हे एक वेगळं व्यक्तिमत्व होतं, परंतु ते माझ्या जवळचं होतं म्हणून मला हा व्हिडिओ करायचा मोह झाला म्हणून मी आपल्या समोर करत आहे. नक्कीच धर्मवीर वन धर्मवीर एक हा चित्रपट अतिशय चांगला होता, पण त्याच्यापेक्षाही काकणभर सरस हा धर्मवीर टू हा चित्रपट आहे. म्हणजे माझं आणि टेंभी नाक्याचं किंवा माझं आणि साहेबांचं एक अतूट नातंही एक होतं, कारण की मला अभिमान वाटतो की माझा जन्मही त्या टेंभी नाक्याचा आहे. त्या टेंभी नाक्याला एक घोरपडे हॉस्पिटल होतं, तिथला माझा जन्म आहे. म्हणजे माझाही जन्म ठाणे जिल्ह्यातला आहे, त्यामुळे मला त्याचा अभिमान वाटतो. आणि साहेबांच्या बऱ्याच आठवणी जसं त्या पिक्चरमध्ये दाखवलेल्या आहेत, अगदी तंतोतंत शंभर टक्के खऱ्या अशा त्या सर्व घटना आहेत. आणि अशा घटना मला वाटतं की ठाण्यामध्ये बरेच असे नागरिक असतील त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये दिघे साहेबांनी त्यांना फारच मदत केलेली आहे. आमच्याही एक आयुष्यामध्ये, वैयक्तिक आयुष्यामध्ये एक प्रसंग घडला होता आणि त्यालाही दिघे साहेबांनी आणि शिवसैनिकांनी फार मोलाची मदत केली होती. बेसिकली आम्ही शिवाजीनगर वागळे एस्टेट रतनबाई कंपाऊंडमध्ये चाळीमध्ये घर होतं वडिलांचं आणि त्या घराच्या जागेवरती बिल्डरने बिल्डिंग उभी केली. ज्यावेळी बिल्डिंग उभं करताना तो बिल्डर म्हणाला की तुमचा जेवढा आता स्क्वेअर फीट आहे त्या दुप्पट स्क्वेअर फीट तुम्हाला देतो आणि तो तुम्हाला फुकट देणार आहे, त्याचे पैसे आम्ही काही चार्ज करणार नाही. पण प्रत्यक्षात जेव्हा बिल्डिंग झाली आणि ताबा घ्यायचा विषय आला आणि त्याच्या बांधकाम रचनेतून काही स्क्वेअर फीट वाढले, तर तेव्हा त्या पांड्या नामक बिल्डरने तो घराचा ताबा देण्यास विरोध केला. आणि त्यावेळी माझे वडील पोलीसमध्ये होते आणि पोलिसां पोलीसमध्ये असताना त्यांनी सहकार्य घेण्याचा सर्वांचा प्रयत्न केला, पण कोणीही सहकार्य केलं नाही. शेवटी त्या पिक्चरमध्ये जसं दाखवलंय तंतोतंत खरं आहे. दिघे साहेबांचा आनंदाश्रम हा सर्वांसाठी खुला असायचा. आम्ही तिकडे दाद मागितली, माझ्या वडिलांनी दाद मागितली आणि त्या ठिकाणी असलेले शाखा प्रमुख जे त्या मूव्हीमध्ये पण दाखवले संजय मोरे आहेत किंवा त्या संजय भोसले आहेत, हे त्या दिवशी त्यावेळी आमच्या मदतीला धावून आले आणि त्या घराचा ताबा जो एक बिल्डर, त्याची लॉबी मोठी होती, तो फार ताकदवर होता, पण त्याच्याकडून आम्हाला त्या घराचा ताबा आम्ही टाळा तोडून घेतला. त्यावेळी शिवसैनिक आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आणि आम्हाला आमचं घर मिळालं.
ही फार मोठी गोष्ट आहे. आणि असे बरेच प्रसंग साहेबांचे खरे प्रसंग आहेत त्या पिक्चरमध्ये दाखवलेले आहेत, जे व्यक्ती म्हणून मी फार रिलेट केले तो पिक्चर बघताना. अक्षरशः पिक्चर बघतानाही माझ्या डोळ्यात अश्रू आले. परंतु की मला आनंद वाटला की खरोखरच एकनाथ शिंदेनी धर्मवीरांना न्याय दिला. पुढे मी लहान असताना धर्मवीर बालमित्र मंडळ म्हणून एक मंडळाची सुरुवात केली आणि त्या माध्यमातून मी बरेच उपक्रम चालवले. आनंद दिघेंचं वैशिष्ट्य म्हणजे त्या जसं मूवीमध्ये दाखवलंय की एक मुलगा गुड मॉर्निंग साहेब म्हणतो, गुड मॉर्निंग साहेब म्हणतो, खरोखरच आनंद दिघेंचं मन हे तसं हळवं होतं आणि अतिशय हळव्या मनाचे आनंद दिघे साहेब. त्यांनी लहान मुलांसाठी आनंद मेळावे टाक काढले होते. म्हणजे आनंद बाल मेळावे, आनंद मेळावा अशी स्कीम. सकाळी जायचं, दिवसभर त्या मेळाव्यामध्ये सहभागी व्हायचं, दूध मिळायचं, बिस्किट्स मिळायचे, खायला मिळायचं, विविध स्पर्धा व्हायच्या. अशा स्वरूपाचे आनंद मेळावे साहेबांनी छोट्या मुलांसाठी आयोजित केले होते. सराव परीक्षेचं म्हणाल तर मीही त्याचा साक्षीदार आहे. मी स्वतः शिवसेनेची सराव परीक्षा दिले. बोर्ड एक्झामच्या अगोदर, म्हणजे दहावीच्या बोर्ड एक्झामच्या अगोदर या एक्झाम्स असायच्या. नक्कीच ह्या एक्झाम्स कॉन्फिडन्स बिल्डिंगसाठी अतिशय महत्त्वाच्या होत्या. मी स्वतः रवींद्र फाटक ज्या ठिकाणी नगरसेवक आहेत त्या पिक्चरमध्ये रवींद्र फाटकांचा उल्लेख आहे, पडवळ नगर शाळेमध्ये मी स्वतः जाऊन ती एक्झाम दिलेली आहे. त्यामुळे दहावीची भीती कमी करणारं मुलांचं कॉन्फिडन्स बिल्डिंगच्या त्या सराव परीक्षा आहेत. आनंद दिघेंचं मोठेपण म्हणजे ते क्रिकेटचं किटही वाटप करायचे आणि मी त्याचाही साक्षीदार आहे. आणि मलाही अभिमान वाटतो की क्रिकेटचं किट घ्यायला आम्ही बऱ्याच वेळा आनंद आश्रमात गेलेलो आहे. आणि या सगळ्या प्रवासामध्ये मला आठवतंय मी मलंगगडाच्या वाऱ्याही केलेल्या आहे. छान टॅगलाईन असलेले पोस्टर मी स्वतः लावलेत मलंगगडाचे. आता हाजी मलंग नाही श्री मलंग म्हणूयापासून हिंदूंची वहिवाट हीच मलंग मुक्तीची पहाट अशा प्रकारचं पोस्टर्स मी लावलेलं मला आठवतंय. मी स्वतः बऱ्याच वेळा मलंगगडाची यात्रा केलेली आहे. फेब्रुवारी महिन्यात ती यात्रा असते मला आठवतंय. आणि अगदी खालपासून वरपर्यंत घोषणा देत जाणं आणि हा एक अनुभव, त्यामध्ये जसं मलंगगडाचं चित्र खरोखरच आहे, कोणी जायला डेअरिंग करत नव्हतं, पण दिघे साहेब आणि खरोखरच ते नावाप्रमाणे धर्मवीर होते, ते गेले आणि हाजी मलंगचा खऱ्या अर्थानं त्यांनी श्री मलंग केला. त्यामुळे साहेबांना पाहिलं याचा अभिमान आहेच. आणि बहुतेक मी जेव्हा लहानपासून लहानपणापासून मोठा झालो तर बऱ्याच वेळा लोक इतर नेते पाहतात, पण मी माझ्या आयुष्यात पहिला जो लोकनेता पाहिला असेल किंवा पहिला जर कोण नेता पाहिला असेल ज्याला लोकांचं ज्याला लोकांची नस माहिती आहे, ज्याला लोक आपलं म्हणतात, ज्याला लोक म्हणतात यस हा आपला नेता आहे, आणि असे आनंद दिघे साहेबांना पाहिलंय, अनुभवलंय, त्यांच्या विविध उपक्रमामध्ये मी सहभागी झालोय, याचा मला अभिमान आहे. आणि त्यामुळे शिंदे साहेबांचं जे वाक्य आहे, हो मी दिघे साहेबांचा शिवसैनिक आहे, त्यामुळे मलाही अभिमान आहे की मी सुद्धा दिघे साहेबांचा शिवसैनिक आहे. मलाही संजय मोरे यांनी दिघे साहेबांचं एक सन्मान चिन्ह दिलं होतं, मला आजही आठवतो तो क्षण. मला वाटतं की सिने एक मराठीच्या प्रसिद्ध अभिनेत्री नीलिम शिर्के, म्हणजे आता नीलम शिर्के आल्या होत्या आणि त्यावेळी मला व्यासपीठावरती बोलवून ते विशेष सन्मान चिन्ह आनंद दिघेचं दिलं होतं. अशा बऱ्याच आठवणी आनंद दिघेच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या मनात आहे. बऱ्याच माणसांच्या मनात बऱ्याच अडचणी आहेत. मी तर म्हणेन धर्मवीर एक दोन काय त्याचे पंचवीस काय पन्नास भाग होतील, कारण की त्या माणसाने करूनच एवढं ठेवलंय की ते कधीही संपू शकत नाही. आणि लोक मलाही विचारतात की मोहिते साहेब तुम्ही एवढ्या डेअरिंगने कसं काम करतात, तुम्ही एवढ्या धडाडीने कसं वागताय, तुमचा स्वभाव फार अटॅकिंग आहे, तुम्ही बऱ्याच वेळा माझ्यावरती ठपका ठेवला जातं की तुम्ही हिंदुत्वाबद्दल फार बोलता, तुम्ही हिंदुत्व तुमच्या प्रत्येक आंदोलनामध्ये असतं किंवा प्रत्येक तुमच्या व्यवहारामध्ये असतं आणि हिंदुत्वाबद्दल तुम्ही फार आग्रही असतात. कदाचित कुठे ना कुठे तो थोडा परिणाम त्या धर्मवीरांचा माझ्यावरती आहे, ज्यांना मी ठाण्या ठाण्यामध्ये लहानापासून बघत आलेलो आहे. आणि अशा प्रकारे मला तो चित्रपट फार भावला. तुमच्या समोर त्या चित्रपटाचा एक विमर्श करावा आणि मी पहिल्यांदाच एका चित्रपटाचा विमर्श केला आहे आणि खरोखरच तुम्हीही तो पाहिला पाहिजे आणि त्यातून बोध घेतला पाहिजे की एक माणूस किती डेडिकेटली एका समाजासाठी काम करतो. काय रिलेशन नसतं, पण शेवटी मानवता, आणि जो मानवता हा हिंदुत्वाचा खरा आधार आहे. मग त्यामध्ये मुस्लिम भगिनी आहेत त्याही साहेबांना राखी बांधायच्या, म्हणजे हिंदुत्वाची एक व्यापक संकल्पना साहेबांनी स्पष्ट केली आणि त्याच मार्गावरती साहेबांनी जे सुंदर प्लॉट्स तयार केले, म्हणजे अतिशय मला छान वाटलं हे साहेबांचे प्लॉट्स आहेत. असे साहेबांनी असंख्य प्लॉट्स तयार केले, असंख्य कार्यकर्ते तयार केलेत, असंख्य नागरिकांच्या मनावरती आजही साहेब अधिराज्य करतात. म्हणजे शिवसेनेचे ठाणे आणि ठाण्याची शिवसेना हे जर ब्रीदवाक्य कोणामुळे असेल ते स्वर्गीय आनंद दिघे साहेब आहेत. दिघे साहेबांना खरोखरच भावपूर्ण श्रद्धांजली देतोच आणि असा नेता फार एक होतो, अनेक दशकामधून एक होतो. त्यामुळे मला खरोखरच आनंद वाटला आणि पुन्हा सगळ्या आठवणी माझ्या मनात आल्या की खरोखरच जे आपण पाहिलंय, अनुभवलंय ते सगळं प्रत्यक्षात आपल्या समोर घडतंय. तुम्ही पहा. आणि पुनश्च धर्मवीर आनंद दिघे यांना विनम्र अभिवादन करतो आणि त्यांचे आणखीन असे चित्रपट काढावे अशी अपेक्षा मी एकनाथ शिंदे जे आपले आताचे मुख्यमंत्री आहेत त्यांना मी विनंती करतो. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.